मोठी बातमी समोर येते नवी मुंबईमधून. नवी मुंबई पोलिसांनी एका बनावट इन्कम टॅक्स अधिकाऱ्याचा पर्दाफाश केलेला आहे. या तोतया अधिकाऱ्यानं एक महिला प्रोफेसरला एक कोटी एक्क्याऐंशी लाखाला चुना लावलेला आहे. तर महिलेच्या तक्रारीनंतर पोलिसांनी तीन आरोपींना बेड्या ठोकल्या आहे. ही महिला एका नामांकित संस्थेत प्राध्यापक म्हणून कार्यरत आहे. तर या पीडित महिलेला अज्ञात व्यक्तींनी कॉल करून दिल्ली या ठिकाणी तुमच्या विरुद्ध इन्कम टॅक्सची तक्रार दाखल झाली आणि त्यामुळे तुम्हाला डिजिटल अरेस्ट केलं जातंय असं सांगून पैसे उकळले.
व्हॉट्सॲप कॉलवरून तुमची एका ईडीच्या केसमध्ये संबंध आहे आणि तुमची चौकशी केली जाईल. त्यांना व्हॉट्सॲपवर E D, C B I, income tax, supreme court असे वेगवेगळे लेटर्स पाठवून त्यांच्या मनामध्ये भीती घालून त्यांची जी प्रॉपर्टी आहे ती देखील सर्व सीज केली जाईल, सील केली जाईल, जप्त केली जाईल अशा प्रकारची भीती घालून त्यांना डिजिटली अरेस्ट केलं आहे असं गुन्हेगारांनी, सायबर क्रिमिनल्सनी सांगितलं.